ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता प्रिया तिच्या स्वतःच्या मूर्खपणामुळे सायलीला तीच खरी तन्वी असल्याचा खुलासा करून देणार आहे. प्रियाने आता सायलीसाठी रचलेल्या कारस्थानात ती आता स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेत शेवटी आता सायलीला न्याय मिळणार आहे. तर आता सायलीला ज्यावेळी प्रिया नाही तर तीच स्वतः रविराजांची मुलगी आहे हे कळणार आहे, त्याचवेळी आता सायली सर्वांसमोर प्रियाचा पर्दाफाश करणार आहे आणि आता मीच तन्वी आहे असं सायली तिची जन्मखूण दाखवून सर्वांसमोर सिद्ध करणार आहे. आणि आता हा खुलासा झाल्यानंतर आता सर्वजण प्रियाला खडे फोडायला पाठवणार आहेत. तर आता प्रिया सायलीच्या विरोधात असं कोणतं कारस्थान रचणार आहे की ज्यामुळे सायलीला कळतं की तीच खरी तन्वी आहे आणि तिचा मूर्खपणा तिच्यावरतीच उलटणार आहे. तर आता ते कसं पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे अर्जुन प्रियाशी खूप गोड गोड बोलत असतो. तर तिथे प्रियाला अर्जुनचं हे वागणं बघून आश्चर्यच वाटत असतं. अर्जुन इतका गोड बोलत असतो की तेव्हा प्रियाला वाटतं की या अर्जुनचं नक्की काय चाललंय, तो आज माझ्याशी इतका प्रेमाने का बोलत आहे. इतक्यातच तिथे अर्जुन गुडघ्यावर बसतो आणि प्रियाला म्हणतो की प्रिया, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तिथे प्रिया विचार करते की काय अर्जुन, हे सगळं तू मला बोलतोयस का? मी स्वप्न तर पाहत नाहीये ना? त्यानंतर प्रिया स्वतःहूनच स्वतःला चिमटा काढते. तर प्रिया खरोखरच स्वप्नात नाही तर सत्यात असते. प्रियाला माहीत नसतं की अर्जुनचं हे नाटक आहे, हा त्याने रचलेला सापळा आहे. तर तिथे अर्जुन म्हणत असतो की मी तुला प्रपोज केला आहे आणि मी तुझ्यासाठी खास गिफ्टसुद्धा आणलं आहे. मी ते स्वतः तुझ्या पायामध्ये घातलं तर चालेल ना? अर्जुनला आता प्रियाच्या पायावरील जन्मखूण पाहायची असते, त्याचसाठी अर्जुनने हे नाटक केलेलं असतं. तेव्हा प्रिया लगेचच परवानगी देते. प्रिया अजूनही बेसावध असते. तिथे आता अर्जुन स्वतःहूनच पैंजण प्रियाच्या पायात घालतो आणि तेव्हा प्रियाच्या पायावरील ती जन्मखूण पाहून अर्जुन हादरतो आणि एकटक जन्मखुणेकडेच पाहत राहतो. तेव्हा प्रिया म्हणते, काय झालं अर्जुन? अरे तू माझा तळपाय एवढा का पाहतो आहेस? माझ्या पायावरती जन्मखूण आहे हे तुला माहितीच असेल ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मला याबद्दल माहिती आहे, परंतु तू मला याबद्दल परत कधी काही सांगितलंच नाही. दोघांच्याही गप्पा चालू असतात. तेव्हा देखील अर्जुन हा प्रियाचा पाय धरूनच बसलेला असतो. इतक्यातच तिथे सायली येते आणि सायली जेव्हा अर्जुनला प्रियाच्या पायाशी पाहते तेव्हा सायलीला खूप राग येतो आणि सायली त्याचा वेगळाच अर्थ काढते.
अर्जुन नक्की काय ट्रॅप लावतोय, प्रियाच्या विरोधात कोणता सापळा रचतोय आणि कसा पुरावे शोधण्याचा प्रयत्न करतोय हे त्याने सायलीला सांगितलेलं नसतं. तिथे सायली आता खूपच चिडते. अर्जुन जेव्हा सायलीला पाहतो तेव्हा त्याला जबरदस्त धक्काच बसतो. अर्जुन सांगतो की सायली तू इथे कशी काय? तेव्हा सायली विचारते की का, तुम्हाला माझी अडचण होत आहे का? तिथे अर्जुन आता ततपप करायला लागतो. तो खूपच घाबरून गेलेला असतो ते म्हणजे सायलीला पाहून. तिथे सायली आता खूप चिडते आणि म्हणते की तुम्ही तर मला कालच म्हटला होता ना की प्रियाबद्दल तुम्हाला काहीच घेणं देणं नाहीये, का ते फक्त मला गप्प करण्यासाठी केलं होतं? तेव्हा तिथे प्रिया मध्यस्थी करते आणि सायलीला सांगते की सायली, मी तुला म्हटलं होतं ना अर्जुनचं तुझ्यावरती प्रेमच नाहीये, तो फक्त घरच्यांसाठी तुझ्यासोबत राहतोय, परंतु तुझ्यासोबत लग्न करून त्याला पश्चात. तेव्हा तिथे सायली खूप चिडते आणि ती प्रियाला म्हणते, प्रिया, आमच्या दोघांच्या नात्यामध्ये तुझा मध्ये बोलण्याचा काहीही संबंध नाहीये आणि तुझी ही जी थेरं आहेत ना ती आता पूर्ण आजीला माहिती तरी आहेत का? जर मी घरातील सर्वांनाच ही थेरं सांगितली ना तर घरातील सर्वच जण तुला बाहेर काढतील, एवढं लक्षात ठेव. त्यानंतर प्रिया पुढे काही बोलणार इतक्यात सायली प्रियाचा हात पकडते आणि तिला खेचतच रूममध्ये घेऊन जाते. अर्जुन तिच्या पाठीमागे जातो, परंतु इतक्यातच सायली दरवाजा बंद करून घेते. सायली आता प्रियाला खूप काही सुनावते. तिथे सायलीने रौद्ररूप धारण केलेलं असतं, कारण तिला वाटत असतं की अर्जुन खरोखरच प्रियाच्या जाळ्यामध्ये अडकलाय. कारण प्रिया कशी मुलगी आहे हे सायलीला चांगलंच माहिती असतं. तर प्रिया सायलीवरती हसायला लागते. तेव्हा सायली सांगते की प्रिया, तू हे जे काही करते आहेस ना ते आत्ताच्या आत्ता थांबव. हे बघ, तू एवढं लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. प्रिया तरीही मूर्खासारखं सायलीवरती हसतच असते. सायलीला काही सुचतच नाही. तेव्हा प्रिया सांगते की सायली, तुला आठवतंय का मागच्या वेळेला याच रूममध्ये याच वेळी आणि इथेच तुला चॅलेंज केलं होतं. कदाचित तुला आठवत नसेल, परंतु मी तुला सांगितलं होतं तू कितीही प्रयत्न कर परंतु अर्जुन फक्त माझाच आहे आणि माझाच राहणार हे मी सिद्ध करून दाखवेन. आणि आता तूच पहा, हेच तर घडत आहे. मी जे म्हटलं होतं मी तेच करून दाखवलं. तेव्हा सायली म्हणते, प्रिया तुला सत्य काय आहे ते माहितीच नाहीये, परंतु ज्यावेळेस तुला जेव्हा सत्य समजेल की का ते सतत तुझ्या मागे मागे होते, तुझ्यासोबत ते इतका टाइम घालवायचे, सतत तुझ्याशी गुलुगुलू बोलत होते ते कशासाठी, तुला जेव्हा कळेल ना त्यावेळी तुझी जागा या घरात नाही तर या घराच्या बाहेर असेल. तेव्हा प्रिया आता खूप चिडते आणि ती म्हणते, सायली मी काय करायचं काय नाही करायचं हे तू मला सांगणारी कोण आहेस? आणि तसंही तू माझ्या अर्जुनला माझ्यापासून हिरावून घेतलं आहे. एवढंच काय तर तू माझी सगळी माणसं माझ्यापासून दूर केली आहेत आणि तुझा आत्ता डोळा माझ्या आईबाबांवरती आहे. हे काही मला कळत नाही असं वाटलं का?
त्याचाच मी बदला घेत आहे. तू माझ्या आईवडिलांना हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे, तसंच मी तुझ्या अर्जुनला तुझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तिथे सायली सांगते की प्रिया, तू अजून एक गोष्ट विसरली आहेस बहुतेक. कदाचित प्रत्येक वेळेस मला त्या गोष्टीची जाणीव करून द्यावी लागते की काय. मी आज अजूनही तुझं एक सत्य घरच्यांपासून लपवून ठेवलं आहे की मला जिन्यावरून ढकलून देणारी तूच होती. मी आत्ताच्या आत्ता जाऊन हे सर्व काही सगळ्यांना सांगू शकते. तेव्हा प्रिया सांगते की म्हणजे अच्छा, आता तू हे कारण सतत पुढे करून तू मला घाबरवण्याचा प्रयत्न करतेस का? तेव्हा सायली सांगते की नाही ग प्रिया, मी आत्तापर्यंत शांतच होते, परंतु आता तुला तुझ्याच भाषेमध्ये वेळ उत्तर देण्याची वेळ आली आहे, म्हणूनच तुला सत्याची जाणीव करून देत आहे. मी यांना वचन दिलंय म्हणून मी काहीही सांगत नाहीये, परंतु एक दिवस सत्य सर्वांच्या समोर बाहेर पडलं ना, त्या दिवशी तुझी जागा घराच्या बाहेर असेल हे निश्चित आहे. आणि हे बघ प्रिया, मला आता वाद वाढवायचा नाहीये. मी तुला शेवटचं सांगते, तू यांच्यापासून दूर राहा आणि जर तू यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न केलास तर तू याद राख की तू मला जिन्यावरून कसं ढकलून दिलं होतंस आणि यांना कसं स्वतःच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतेस आणि अर्ध्या रात्री तू आमच्या रूममध्ये येतेस, हे सगळं काही मी सर्वांना सांगेन हा. मग त्यानंतर तू बघ पूर्णाजी आणि रविराज काका तुझे काय हाल करतील. असं सांगून सायली तेथून निघून जाते. तर तिथे प्रिया आता खूप चिडलेली असते. ती म्हणत असते ही सायली ज्या दिवशी जिन्यावरून पडली होती ना त्याच दिवशी मरायला पाहिजे होती. या सायलीचं तोंड बंद करावंच लागेल. त्या प्रतिमाची जशी वाचा बसली होती ना अगदी त्याचप्रमाणे सायलीचीही वाचा बसायला पाहिजे. आता मला शांत बसून नाही चालणार, या सायलीला धडा मी शिकवणारच. तर आता त्यानंतर सायली जेव्हा रूममध्ये जाते तेव्हा ती अर्जुनवरती खूप चिडलेली असते आणि सायली अर्जुनला म्हणत असते की सर, मी तुम्हाला सांगितलं होतं ना प्रिया चांगली मुलगी नाहीये आणि कशा प्रकारे ती तुम्हाला कोणत्या प्रकरणामध्ये अडकवू शकते हे काही सांगता येणार नाही. मी हजार वेळा तुम्हाला तिच्यापासून दूर राहण्यासाठी सांगितलं होतं आणि तुम्ही तेच करताय. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, माझं ऐकून तरी घ्या, मी हे सर्व काही नाटकं करत होतो. तेव्हा सायली म्हणते खरंच म्हणजे अर्जुन सर, तुम्ही हे प्रियासमोर खाली बसणं, तिच्यासमोर गुलुगुलू बाता करणं हे सगळं नाटक होतं का? तेव्हा अर्जुन म्हणतो हो. तेव्हा सायली म्हणत असते की अर्जुन सर, तुम्ही हे कशासाठी करताय ते मला चांगलंच माहिती आहे. तू ते तुम्ही हे प्रियाला खोटी तन्वी सिद्ध करण्यासाठी करताय, परंतु आज तुम्ही जे केलं आहे ना ते खूप घाणेरडं आहे आणि मला हे अजिबात पटलेलं नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणतो मिसेस सायली, समजून घ्या, प्रियाला खोटी तन्वी सिद्ध करण्यासाठी याच कारणासाठी मी असं केलं. तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सर हे थांबवा आता, कारण घरातल्या कोणाला जरी तर याचा सर्वांना खूप त्रास होणार आहे. अर्जुन आता त्याची बाजू समजावून सांगणार असतो. इतक्यातच सायली तेथून रागाने निघून जाते. तोपर्यंत प्रियाचा आता तिकडे प्लॅन तयार झालेला असतो आणि ती विचार करत असते की सायलीला जिन्यावरून मी स्वतः खाली ढकललं होतं, परंतु यावेळेस जिन्यावरती जर तेल ओतून तिला पाडताही येऊ शकतं, म्हणजेच तिला चांगली अद्दल घडवता येईल. तिचा पाय जर मोडला ना तर तिला एका जागी बसावं लागेल. असं आता प्रियाने सायलीच्या विरोधात कारस्थान रचलेलं असतं. सायली ज्यावेळेस किचनमध्ये काम करत असते, प्रिया चोर पावलाने येऊन पायऱ्यांवरती तेल ओतून जाते आणि सायलीला याची भनकही नसते. त्यानंतर प्रिया आता लपून हा तमाशा पाहत असते. अर्जुन आता किचनमध्ये जाऊन सायलीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तरी सायली काही ऐकूनच घेत नसते. तिने अर्जुनशी अबोला धरलेला असतो आणि ती अर्जुनशी काही बोलत नसते. अर्जुनला याबद्दल खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर अर्जुन स्टडी रूममध्ये जातो आणि आता सायली रूममध्ये निघाली असता अचानकपणे तिचा पाय घसरतो आणि सायली खालती पडते. त्याचवेळी सायलीचा पाय मुरगळतो. सायली जोराची ओरडते. अर्जुन घाबरतच सायलीकडे येतो आणि विचारतो, काय झालं आहे? तेव्हा सायली सांगते की मी इथून पडले, कसं काय ते मला माहीत नाही, अचानकपणे पाय. तर अर्जुन पाहतो तर तिथे तेल असतं. तो म्हणतो, इथे तर तेल आहे, परंतु ते इथे कसं काय सांडलं? एक काम करा, तुम्ही इथून उठा. तेव्हा अर्जुन खूप रात्र झाली असल्यामुळे अर्जुन घरच्यांना कोणालाही सांगत नाही आणि तो सायलीला मलम आणून देतो. सायली ते मलम घेत नाही. अर्जुन म्हणतो की तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? अर्जुन म्हणत असतो, प्रिया कशी मुलगी आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे आणि आता तुम्ही तोच राग घेऊन बसणार आहात का? तुम्हाला हे मलम लावायचं आहे की नाही? तिथे सायली शांतच राहते. अर्जुन म्हणत असतो, तुम्ही बाज तुम्ही माझी बाजू ऐकून तरी घ्या. जे सत्य आहे तेच सत्य आहे आणि प्रिया ही खरी तन्वी नाही आहे हे चैतन्याला सुद्धा माहिती आहे आणि मी आणि चैतन्य मिळून हे काम करतोय. तेव्हा सायलीला धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, काय झालं? अचानकपणे हे ऐकून शॉक बसला ना? चैतन्या चैतन्याला देखील हे माहिती आहे, हवं तर तुम्ही विचारू शकता. प्रियाने सिनियरला असा कोणता पुरावा दाखवून विश्वास जिंकला हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि याची माहिती घेत असताना आम्हाला कळालं की छोट्या तन्वीच्या पायावरती जन्मखूण होती. ती जन्मखूण दाखवून तिने सिनियरला फसवलं आहे. परंतु ज्यावेळेस चैतन्यने प्रियाचा पाय पाहिला त्यावेळी चैतन्याला तिच्या पायावरती कसलीही खूण दिसली नाही. आता तुम्हीच सांगा की ती इतका इतकी मोठी फसवणूक करून या घरात कोणत्या कारणासाठी आली असेल? हे सत्य आम्ही शोधायचं नाहीये का? तेव्हा सायलीला धक्काच बसतो आणि सायली विचारते, हे खरं आहे का? माझ्या माहितीनुसार प्रियाच्या पायावरती तर कोणतीच जन्मखूण नव्हती. तेव्हा अर्जुन सांगतो की बघा, सर्व काही सत्य तर तुम्हाला माहिती आहे आणि मी विचारायचा प्रयत्न केला की तुम्ही लगेचच मुग गिळून शांत बसलात. हे बघा मिसेस सायली, आम्ही अर्धी लढाई जिंकली आहे. प्लीज तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. सायली, तुम्ही माझ्यासोबत आहात ना? आपण तिघे मिळून प्रिया ही खरी तन्वी नाहीये हे सिद्ध करू शकतो. या घरात फक्त रविराज आणि प्रतिमा यांचीच फक्त फसवणूक होत नाहीये तर सर्वांचीच होते. ती प्रिया या घरात कोणत्या हेतूने आली आहे हे सत्य शोधायचं आणखीन बाकी आहे. असं सांगून अर्जुन आता स्टडी रूममध्ये जायला निघतो. तेव्हा सायली विचारत असते की अर्जुन सर, तुम्हाला माहिती आहे ना की प्रियाच्या पायावरती जन्मखूण नाहीये, मग तुम्ही घरच्यांना का सांगत नाही आहात आणि असंही तिच्या पायावरती कसली खूण आहे? तेव्हा अर्जुन सांगतो की सायली, तुळशीपत्राची खूण. हे ऐकून सायलीला आता खूप मोठा धक्काच बसतो. सायली विचार करते की तुळशीपत्राची खूण ती तर माझ्या पायावरती आहे, म्हणजेच प्रिया नाही तर मीच खरी तन्वी आहे. सायलीला आता जबरदस्त खुलासा झालेला असतो. प्रियाच्या मूर्खपणामुळे सायलीला सिद्ध झालेलं असतं की तीच खरी तन्वी आहे. तेव्हा सायली विचार करत असते की म्हणजे या प्रियाने माझं सर्व काही सत्य जाणून घेऊन या घरामध्ये एंट्री घेतली आणि प्रिया नाही तर मी स्वतःच तन्वी आहे आणि हे प्रियाला चांगलंच माहिती होतं, तरी देखील तिने मला असं काहीही सांगितलं नाही. तिने माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे, मला गोलीगत धोका दिला आहे. तू खोटं नाटक करून अर्जुन सरांना अडकवण्याचा प्रयत्न तर करत आहेस, परंतु त्याचबरोबर तू या घरच्यांची खूप मोठी फसवणूक करते. आता मला लवकरात लवकर सत्य सर्वांना सांगावंच लागेल असा आता सायलीने जाम निर्धार केलेला असतो. तर आता ती स्वतःहूनच सर्वांच्या समोर प्रियाचा पर्दाफाश कसा करणार आणि अर्जुन त्यामध्ये सायलीची साथ कशी निभावणार हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला आजचा भा तर मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की.